नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. गावाला आलो आहे. गावचं वातावरण आज पूर्ण ढगाळ आहे, पूर्ण पावसारखं ढगाळ आहे. 2 दिवस झाले पावसारखंच वाटतंय, पण पाऊस अजून पडला नाही आहे. ॲक्च्युली तिकडे खाली मुरुड साईडला पाऊस पडतो आहे, पण इकडे वरती आमच्याकडे पाऊस येत नाही आहे. सकाळपासून पूर्ण वातावरण सेम पावसारखंच आहे. हे बघा क्लायमेट बघा, पण थंड वातावरण आहे आज. दुपारी ऊन पडलं तर गरम होतो, आता सकाळी अंगावर घेऊन झोपावं लागतं, एवढं थंड असतं. हा आमचा क्रिकेटचं मैदान. इथे टुर्नामेंट वगैरे होतात, सगळे पोरं वगैरे खेळतात इथे. लहानपणापासून आम्ही इथेच खेळलो आहे. बघा पुढे समोर ना ते डोंगराच्या पलीकडे ना इथे समुद्र आहे. तुम्हाला हा बघा एका कोपऱ्यामध्ये ना इथे हा बघा इथे हा पद्मनाभ किल्ला, त्याला आपण उर्फ कासा किल्ला बोलतो. ॲक्च्युली क्लायमेट क्लिअर नाही आहे त्यामुळे दिसत नाही प्रॉपर. क्लायमेट क्लिअर असेल तर एकदम क्लिअर दिसतो. तुम्हाला थोडा दिसायला प्रॉब्लेम होत असेल, थोडं लांब आहे थोडंसं, आणि वातावरण पुरं धुकट आहे त्याच्यामुळं. हे आमचं गाव आहे, बाहेरून दाखवतो तुम्हाला रोडवरून. हा हॉस्पिटल, सोयीसुविधा आहेत चांगल्या गावामध्ये आहेत, पण सोयीसुविधाचा उपयोग करणारे माणसं राहिले ना गावामध्ये. ॲक्च्युली रोजगारासाठी सगळे मुंबईला, गावाला कोण आहे? गावाला रोजगार असते तर सगळे गावालाच असते. काही नाही आहे करण्यासारखं. शेतीवर पण सोडली लोकांनी करायची, काय करणार? पोटपाणी भरण्यासाठी मुंबईला जावं लागतं ना सगळ्यांना. इथे बस येते इथे ST आपली ह्या ग्राउंडलाच थांबते. आणि हा डेपो बसायला वगैरे दिला आहे. हे आमचं गाव महालोर. क्लायमेट एक नंबर असतो. थोडा उंचावरती आहे आणि समोर समुद्र आहे ना, हवावर एकदम भरपूर असते. हे माझ्या मित्राचं लग्न कार्य होतं, त्याच्यासाठी गावाला आलो होतो.
इथून गाव स्टार्ट होतो. मोठा आहे, 150च्या आसपास फॅमिली राहतात. एवढा परिवाराचा मोठा गाव आहे. पण ते फक्त मे महिना आणि गणपतीलाच दिसला जातात. बाकी टायमाला गाव पूर्ण खाली असतो. 60% पब्लिक मुंबईला, 40% आहे ते पण कोणते शेवटची पिढी राहिलेली म्हातारे कोतारे गावामध्ये. गावची घरं बघा, एकदम बंगलो टाईप आहेत सगळे, पण राहायला माणसं नाही आहेत. अशा गल्ल्या गल्ल्या म्हणजे टोटल 5 ते 6 गल्ल्या आहेत गावामध्ये. 150 आसपास परिवार. मी मधून जातो आहे. ॲक्च्युली बाहेरून फिरायला गेलो तर खूप वेळ लागेल, त्याच्यामुळे. हे बघा असे, हा इथे एक समोर, इकडे पुढे एकदम लास्टला, आणि इथे पुढे पण आहे.
व्हिडिओ खातोस की काय? चौथी पाचवी.
ही तिसरी गल्ली एकदम पुढेपर्यंत आहे, म्हणजे इथे एंड दिसतो तिथपर्यंत नाही आहे, त्याच्या पलीकडे पण आहे, पण मध्ये घराला त्यामुळे कळत नाही आहे. हे बघा, काय बरे आहेत ना इकडे सर. तांदूळ धुवून सुकत ठेवलेत. मम्मी बरी आहे ना? <laughs> दादा आमचा म्हणजे क्रिकेट मंडळाचा सपोर्टर पर्सन, म्हणजे कुठे जातील तिकडे त्यांच्याबरोबर असतो, सपोर्टर पर्सन आहे. खूप मोठा सहकार असतो त्यांचा आपल्या मंडळासाठी, क्रिकेट मंडळासाठी सुद्धा. दादा हे बघा, असा कॉन्क्रीट रस्ता पूर्ण गावामध्ये आहे. गावामध्ये सोयीसुविधा खूप आहे, सगळ्या स्कीम राबवल्या जातात, सगळं काही मिळतं गावाला. दीपू, आजी बरे आहेत ना? हे पूर्ण आतमध्ये गावात एंट्री केली मी आता. हे आमचं होळीचं माळ, इथे होळी जाळली जाते. हे बघा, इथे हा पूर्ण आमचा adavade परिवार, गावाचा सर्वात मोठा परिवार. हे बघा, इथे होळी जाळली जाते. ही शाळा, हे मंदिर. गावाला खूप भारी वाटतं मित्रांनो, इथलं वातावरण सगळं काही. हे बघा, मंदिराकडे आलो मी आता. हे आमचं हनुमंताचं मंदिर. हे बघा, ही शाळा आमची, इथे शिक्षण झालं पहिली ते सातवीपर्यंत. त्याच्यानंतर मग आम्ही मुरुडला शाळेमध्ये, वांदे हायस्कूल.
आम्ही जेव्हा गावाला होतो त्यावेळेला शाळेमध्ये 50 ते 60 त्याच्यावरती पण एवढा क्राऊड असायचा शाळेमध्ये. आता गावामध्ये शाळा आहेत दोन दोन लागले, खाली काय इथे एक पुढे काय, पण शिकायला मुलं नाही आहेत. ही सध्याची परिस्थिती आहे गावाची मित्रांनो. आपल्या कोकणातल्या गावातली सध्याची हीच परिस्थिती आहे. तिथे अंगणवाडीचं आता काम चालू आहे, ते बघा समोर दिसते तिथे, तिथे अंगणवाडी बांधचं काम चालू आहे, पण मुलं कुठे आहेत? हे बघा तिथे एक समोर दिसतं तुम्हाला अंगणवाडी, हे बघा समोर तिथे, तिथे एक आहे, ती अगोदरची, ती जुनी आहे, तिथे आम्ही शिकलो वगैरे अंगणवाडीमध्ये. आणि ही आत्ता चालू होती ती सेकंडवाली आहेत. सोयीसुविधा खूप आहेत, सगळं काही गावामध्ये, पण माणसं नाही आहेत मित्रांनो. आता ह्याच्यावरती उपाय काय ते आपल्याला शोधावं लागेल. ह्या सध्या यंग जनरेशनला मिळून विचार करावा लागेल, बाबा आपलं गाव वाचवायचं असेल, आपलं कोकणातलं गाव वाचवायचं असेल तर आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला स्वतःलाच रोजगार काहीतरी आणावा लागेल. म्हणजे आपली मुंबई काय कितीच मुंबईला राहणार. आता लास्ट टाईमच बघा कोरोना आला, सगळ्यांना सगळं परिवार घेऊन गावाला यावं लागलं. असं ह्याच्या पुढे होऊ नये, पण सांगू शकत नाही कधी काय झालं तर काय करणार. जर कायमचं झालं तर लोकांना यायचं असेल तर इथे काहीतरी पोट भरण्यासाठी काहीतरी रोजगार असा असायला हवाच, त्याच्यासाठी आपण काय करणार बघूया. सध्याचे आमचे जे यंग जे युवा नेता बोलतो आहे ते सध्या ह्या प्रोसेसमध्येच आहेत सगळे. काय करू शकतो आपल्या गावाला येऊन, चांगली गोष्ट आहे. असा विचार केला तर पुढे गावाचं भविष्य आहे, नाहीतर मग बिकट परिस्थिती आहे मित्रांनो. बघूया.
राम सीता भेटले द्रोणागिरी या भेटा लक्ष्मणा मारुती. ऐसा मारुती उपकारी तुका नाम घेता मुखी राघवाचे, नाम घेता मुखी राघवाचे, भक्त रामाचा हनुमंत नाचे. रामचंद्र की धन्य हो ती अंजनी माता, धन्य हो रामदूत हनुमंत.
घेता मुखी राम नामाचे, भक्त रामाचा हनुमंत नाचे. हो भक्त रामाचा हनुमंत नाचे. जय जय बजरंगबली महाराज.
मग झाली पूजा?
हा?
झाली पूजा?
हो, झाली झाली.
मंदिरात आले मित्रांनो, बघा किती सुंदर मूर्ती आहे बघा हनुमंताची. चैत्राला गावाला मोठा कार्यक्रम असतो, पालखी असते, काठी असते, जत्रा असते. हे बघा, हे बघा पिंपळाचं झाड. सध्या एकच आहे ते आमच्या गावाच्या आजूबाजूला. ही शाळा, हे मंदिराचं पटांगण, मंदिराच्या पुन्हा भोवती दिलं आहे. आणि हे समाज मंदिर गावचं, मोठा एरिया आतमध्ये. म्हणजे गावामध्ये कधी लग्न कार्य वगैरे काही असतात तेव्हा जसं जेवण वगैरे, वरातीचे जेवण बोला, सगळ्याचे म्हणजे काही कोणताही कार्यक्रम असू दे गावचं, ते इथे जेवण कार्य सगळं इथे असतं. जे पूर्ण गावची मंडळी त्या सहकार्यात सहभागी असते. लॉक आहे तो आता तुम्हाला आतमध्ये दाखवलं असतं. हे बाजूचा परिसर किती सुंदर आणि शांत आहे बघा. इथे वरती पाण्याचे टाके आहेत, जिथून पूर्ण गावामध्ये पाणी सप्लाय होतं. ते बघा, हे आजूबाजूला मोठे मोठे झाडं.
खूप जुनी झाडं आहेत. इथे आम्ही शाळेतून सुटल्यानंतर क्रिकेट खेळायचो ह्या समोरच्या मैदाना. इथे मैदान म्हणजे थोडीशी जागा आहे, पण त्यावेळेला खूप मोठा मैदान वाटायचा. इथे क्रिकेट शाळेच्या पाठीमागे बघा, ही शाळा आणि इथे खेळायला आम्ही यायचो. हे शाळेचं मैदान, इथे अर्धा तास आम्हाला खेळायला मिळायचं. हे बघा इथे शाळेमध्ये येऊन बसले मित्रांनो, जुनी आठवण. हे बघा बाहेर बसलो आहे, ॲक्च्युली लॉक आहे. शाळेची सध्या कंडिशन बघा, तर मग तुम्हाला दाखवतो. एवढी चांगली शाळा, पण शिकायला कोण नाही इथे. पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे मित्रांनो, पण शिकायला कोणी नाही आतमध्ये. मी सारखं सारखं एकच बोलतो आहे, कारण की परिस्थिती गंभीर आहे, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. कारण मोजून मला वाटतं 10 ते 12 मुलं असतील, मुलं मुली दोन्ही एकत्र शाळेमध्ये, दुसरं कोणी नाही आहे. दोन सर आहेत शाळेमध्ये शिकवायला. सध्याची परिस्थिती काय नाही करू शकत जोपर्यंत आपण विचार नाही करू त्याच्यावरती. आपल्याला आपली गावं, आपली शाळा, आपलं गाव पण वाचत असेल तर आपल्याला ह्याच्यावरती विचार करावा लागेल. इकडे खाली गावचं पाणी आहे, विहीर आहे, विहिरीतून पाणी आणलं जातं. हे आमचं ग्रामस्थ मंदिर तुम्हाला बाहेरून दाखवतो.
हे बघा पार्वतीचं झाड, फुलं कमीत आता, आता पूर्ण खाली भरलेलं असतं फुलांनी. आणि हा चाफा, इथे 3 ते 4 चाफे होते, चाफ्याची झाडं होते. आता हा शेवटचा एकच राहिला आहे. एक समोर एक आहे मंदिराच्या बरोबर दरवाजा समोरच आहे तिकडे, आणि हा एक इथे. इथे आतमध्ये शाळा होती, शाळा बांधली त्याच्या अगोदर इथे 2-3 होते. शाळा बांधताना तोडा लागले. हा ह्या ग्रामस्थ मंदिराचा शेवट बाहेरचा परिसर. तिकडे खाली विहीर आहे, पाणी डोक्यावरून घेऊन आणावं लागतं हंडे भरून. मे महिन्यामध्ये ॲक्च्युली पाणी कमी असतो, तर घरोघरी नळाला पाणी येत नाही, लोकांना जाऊन आणावं लागतं. हे बघा, हे ग्रामस्थ मंदिराचा बाहेरचा परिसर, हे आमचं ग्रामस्थ मंदिर. हे खांब दिसते तुम्हाला, हे बघा, हे मानलं जाते की पांडवांच्या काळातलं आहे. 2 होते, हा बघा, एक इथे काय तुटला आहे, त्याचा शेवटचा पाट राहिला बघा, आणि हा एकच राहिला आहे स्तंभ. इथला परिसर बघा. हे बघा माझ्या मागे काय शिल्पकला आहेत, ऐतिहासिक गोष्टी आहेत. ॲक्च्युली लहानपणी आहे ना याचं काही याच्याबद्दल एवढं माहीत नव्हतं, पण त्याचा नक्की खरा अर्थ आता कळतो आहे की हे किती जुनं आहेत आणि याचा आधी यांची पूजा वगैरे केली जायची पहिली अगोदर. हे पांडवांच्या काळातल्या काही गोष्टी आहेत, आम्ही याच्यावर खेळायचो. हे बघा, हे बघा, हे आम्ही लहानपणी खेळायचो याच्याबरोबर. हे सगळ्या गोष्टी भरपूर होत्या, आता म्हणजे कमी वाटतात मला, कालांतराने त्या लुप्त होत चालल्यात बघा. हे बघा, हे गावकीचे फणस आहे. काही कार्यक्रम असेल त्यावेळेला सगळे मिळून काढतात, एकत्र मिळून खातात. खूप भारी वाटतं त्यावेळेला. म्हणजे सगळे सण वगैरे काही असू दे, सगळे एकत्र मिळून मिसळून होतो. हे सर मजा मित्रांनो गावची, अजून काय पाहिजे. हे बाहेरचं परिसर बघा. पावसाळ्यामध्ये इथला जो क्लायमेट असतो एक नंबर. चला मित्रांनो, video इथेच थांबवतो. आणि तुम्हाला video कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फॉलो करा. आणि गावचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं, गाव कसं वाटलं, गावातलं काही ऐतिहासिक गोष्टी, गावाचं गावपण तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये अजून काही चेंजेस करू शकतो किंवा काही इम्प्लिमेंट करू शकतो तर नक्कीच कमेंट करून सांगा, नक्की सहकार्य करा. सर सध्या थांबवतो video. बाय.